आज सगळेजण आम्ही जमलोय. आज आहे सगळ्यात मोठी एकादशी आणि म्हटलं इथे सेलिब्रेशन्स काय करायचं, तर आज आम्ही विठ्ठलाची मूर्तीची पूजा करत आहोत सगळेजण. कुलकर्णी आजी, राऊत आजी, त्याच्यानंतर आमच्या काटे आजीसुद्धा, मनीषा मॅडम आल्या आहेत आज रविवारची सुट्टी असून. आणि आमच्या ज्योती मॅडम आहेत, छान आंघोळ वगैरे करून आल्या आहेत.
ज्योती मॅडम आहेत आणि या या मॅडम
<laughs> आणि ह्या आमच्या छोटूशा गोजी गोजिरी गोजिरी आजी, शोभा आजी आहेत आणि छान आहेत हो ना, हसतायत हसतायत.
गोजिरी शोभा शोभाजी.
त्यानंतर खरं तर आहे ना प्रोग्राम सकाळी लवकर ठेवला होता, पण असं झालं की आमचे सिंगरच आले नाही, मग त्यामुळे सगळे कंटाळून निघून गेले. आराध्य काका आहेत, सगळ्यांचे आवडते खरवंडी बाबा आहेत, खरवंडीकर. आणि बघा टी शर्ट कसा घातलाय तुम्हाला दाखवते. सगळ्यात स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आणि प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेणारं. चला पुढे विरा.
टी शर्टबद्दल मॅडम, टी शर्टबद्दल मी असं म्हणेन की जर असतील ना एक्स्ट्रा तर प्रत्येकाला द्या, म्हणजे विशिष्ट कार्यक्रम असेल तर आणखी गेटअप येईल त्या कार्यक्रमाला.
हा असा आमचा विठ्ठलाचा टी शर्ट. हां
जर हां
नक्की नक्की. काय झालंय, आपण जेवढे दिले मुलांना वाटून टाकले, आता ती मुलांकडनं परत घेणं योग्य नाही.
बर,
बारा छापले होते आपण.
अच्छा अच्छा.
जोरी अंकल जे आहेत वास्तुशास्त्रज्ञ आणि श्रीयंत्र बनवणारे. त्याच्यानंतर आमचे कुलकर्णी बाबा, त्यानंतर पटेल अंकल, दांडिया खूप छान खेळतात बरं का,
गुजराती येतं ते
गुजराती आहे. आणि असे छान कुर्ता घालून अगदी विठ्ठलाची मूर्ती असल्यासारखे दिसणार आहे आमचे हे बाबा आहेत.
भुरके
तुमचं नाव सांगा.
भुरके, दत्तात्रय भुरके.
दत्तात्रय भुरके काका खूप ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व असं आहे. आणि इकडे छान पूजा करणं चालू आहे. हार घातला आहे काटे आजींनी, तुळशी माळ घातली आहे. आणि मी आता सगळ्यांना छान टिक्का लावणार आहे विठ्ठलाचा.
चालेल चालेल.
त्याच्यानंतर या आहेत पुढे या की मागे का बसलात? हे आहेत कंदारे आजोबा, आळशी, ऐकत नाही, नुसते बसून राहतात, अजिबात पुढे येत नाही. या आहेत धडगे आजी.
बिर्याणी.
हे आमचे अगदी व्ही आय पी पर्सन म्हणजे ठाणेदार काका. हे आहेत जोशी काका, हे आहेत संत काका, आणि इकडे आहेत हा नाव काय त्यांचं?
श्यामेश्वर साधू.
सा सामेश्वर. बऱ्याच म्हणजे एखाद्याचं नाव लवकर लक्षात येत नाही.
रामेश्वर.